आईला माझा अट्टर कोण गेला रे? इकडे नाही दिसत आणि इकडे नाही दिसत. मी माझी जेव्हा टकून आलो फोन तसाच त्याला आणि चपळ्या नाही घातल्या आणि काय नाही. बरं. अरे इकडे नाही.
अरे इकडं कंचा काय गाव येतं काय येडावला आहे का काय झाला आहे? अरे हे काय रे काय झालं काय इकडं होतो इकडं नंदरीतो इकडं नंदरीतो का का
हा? अरे अटर अटर ना फोन केला आता.
येठाच तुमचा काय
अरे अटर ना फोन केला अटर त्या फोन केला मग जेव्हा टकून आलो चपळ्या नाही आणल्या आणि काय नाही आणला.
अट्टर ही भाषा मला ना समजा अट्टर का काय नाही काय नाही निक्या सांग.
हा अट्टर म्हणजे आयटम.
मग तू एवढा त्याच्यात बेशन झाला आता. अरे काय येड्यासारखा इकडं नंदरीतो तिकडं नंदरीतो. अरे यातून तुम्ही वाया गेलं. या आयटमच्या पायी पोरा येडी झाली. अरे काय झोपायशील?
अरे इकडंच आहे वाटत.
अरे या पोरा खरंच रे कामातून गेल्या. अरे ते अटलचे वाटल जाऊ नका, मार खाया लागता लेका हो. अरे तुम्ही माझी अकाल घ्या ना, ते अटरचे नादी लागू नका.
काय
अटरचं बटार योग योग जर आता पाट आणि दिला ना इकडं कालचं पाणी पाईप चालू होईल. ते तुम्ही तुम्ही चक्कर बसेल ते आयटम तुझं सोडून दे.
याचे ना नाही लागो.
तुम्हाला
अटर नाही आयटम नाही अट्टर.
तो अटर पटर सोडून दे, मायपाटी घरी चल.
नको.
ते अटर पटर सोडून दे, ते बटर खाई चल मायपाट घरी.
अरे नको ना मला हो.
अरे बाबा चल, डोक्यातून जाल. याची नाद नाही लागायचा, सत्य काम करायचा. येड व्हाल तुम्ही येड.
अरे
अटर अरे बा तू चक्कर वशील, तू येडा वा.
अरे ये म्हाताऱ्या तू घरी बाई.
अरे हा
माझ जेवाय बसलो तू फोन केला मग जेवण टपून चपल्या नाही गायला काय नाही आलो.
बरं तरी ती चिरटी सरला नाही. अरे काय डोक्यातून गेला. अरे मार काय लागता भरपूर. ते चटक सोडून द्या. अटरच बटर खान वाडा मटाल वा.
म्हातार म्हातारा आलो.
जरा काम धंद्याचे मगा लागा. वय जाशील तिकडे चक्कर का ना वय. माझं कर माझं चक मा सांगण्याचं काम करीत हो गेलं तिकडे वा तिकडे अटर अटर गवज गवज पक्का गवज वय.
वाटत अटर अटर. अरे इकडे गेली का इकडे गेली अटर अटर.
तशी का गंगाल माशी लागले याचे मगा
इकडे गेली का इकडे गेली
ना रे पोरा चक्कर होतील करतील
तिकडे गेली का इकडे गेली बॅगी गावात लागली.
गेले इकडं.
अरे इकडे गेली का इकडे गेली पटा नाही लायला आणि काय नाही.
तू भुक नाही आपण उठून आलाय ताटावरून. जरा लाज लजा मर्यादी धरा. मग त्यानंतर आता का चक्कर झालाय. अरे बाय पाठी घरी ये
इकडे गेली का इकडे गेली
ये रे.
नुसतं काय बटर. अशा पोरं माया जातील ना रे. या शिकतील का शिकतील? घरी काम धंद्यावर लक्ष नाही, काय नाही. आटर आटर म्हातार माणसाला फसायचं आटर आणि ते असं त्यांचे आयटम. नालायक साली.